जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज या ठिकाणी ज्ञानमाळीचा सोहळा आहे. ज्ञानमाळीच्या सोहळ्यानिमित्त या ठिकाणी तुम्ही बघू शकाल की खाली जगदंबा आणि मल्हारी मार्तंड यांची घटावरती स्थापना झालेली आहे. नवीन शिष्यमंडळींनी त्यांच्या त्यांच्या देवाच्या मूर्त्या ज्या आणल्या होत्या त्या देवांच्या मूर्त्यांना सुद्धा आपण इथे चौकावरती गादीवरती स्थान दिलेलं आहे. परंतु या सर्व विषयामध्ये मला एक गोष्ट जाणवली की काही जणांनी ज्या देवीच्या मूर्त्या आणल्यात किंवा मुखवटे आणले चांदीचे किंवा पितळेचे, तर या मुखवट्यांना त्या ठिकाणी बुबुळ नाही आहेत किंवा त्या म्हणूया आपण डोळे नाही आहेत. हा विषय मला थोडासा या ठिकाणी सुधारित करावासा वाटला की जेणेकरून इथून पुढे जे कोणी ज्ञानमाळीला येतील किंवा जे स्वतःच्या घरी देवीचा नवीन मुखवटा आणत असतील त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं. जसं मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय बघा, <clears throat> हा एक आज नवीन होणाऱ्या शिष्यांपैकी एकाने हा मांढरच्या काळूबाईचा मुखवटा आणलेला आहे. मुखवटा अतिशय जास्त सुंदर आहे, परंतु सदर मुखवट्याला बघा डोळ्यांच्या खोबणीच्या ठिकाणी रिकामी जागा आहे, म्हणजे जे पितळेचा जो आकार कोरलेला आहे तेवढाच आकार आहे. मुळामध्ये अशा मुखवट्याला त्या ठिकाणी <clears throat> आमच्या जे आता परशुराम नाना आहेत माझे गुरु, तर ते अशा मुखवट्याला आंधळी देवी किंवा आंधळी जगदंबा असं म्हणतात. आता आंधळी देवी, आंधळी जगदंबा, जगदंबा आंधळी नसते, तिला सर्वांगी डोळे आहेत, ती संपूर्ण जगाचा कारभार पाहते. परंतु नाना त्यांच्या बोलीभाषेमध्ये तसं बोलतात. सांगायचा उद्देश मला हा की जेव्हा तुम्ही दुकानातून घरी असा मुखवटा विकत आणता, विकत आणत असतानाच तुम्ही दुकानदाराकडून त्याला त्या ठिकाणी भुवया असेल, बुबुळ असेल किंवा त्या ठिकाणी डोळे असेल हे रेखाटून आणावे. समजा दुकानदार तुम्हाला रेखाटून द्यायला तयार नसेल तर मग आपण स्वतःच्या घरी मुखवटा आणल्यानंतर त्या मुखवट्याला गुरुच्या घरी नेण्याआधी किंवा जागरण गोंधळामध्ये ठेवण्याच्या आधी किंवा चौकावर स्थापन करण्याच्या आधी या मुखवट्याला त्या ठिकाणी <clears throat> हल्ली कॉपरचे डोळे सुद्धा विकत मिळतात, ते कॉपरचे डोळे बसवावे, ज्याला गारगोटीचे डोळे असं सुद्धा म्हणतात. किंवा त्या ठिकाणी आपण त्याला ऑइल पेंटने काळा किंवा पांढरा रंग घेऊन त्या डोळ्यांमध्ये बुबुळ कोरावीत, भुवया कोराव्या. तेही शक्य नसेल तर साधा आपण काजळ घ्यावं आणि काजळाचा एक एक टिपका त्या जगदंबेच्या दोनही बुबुळांना द्यावा. जसं मी तुम्हाला या ठिकाणी आणखीन एक मुखवटा दाखवतोय बघा. या ठिकाणी हा काळूबाईचाच मुखवटा आहे, हा चांदीचा मुखवटा आहे. सदर मुखवट्याला भुवया वगैरे काहीही कोरलेल्या नाहीत, परंतु दोन बुबुळांच्या मध्ये मात्र एक एक काजळाचा काळा ठिपका दिलेला आहे, म्हणजेच देवीला त्या ठिकाणी नेत्रज्योत कोरलेली आहे. तर आपण ज्या वेळेला मूर्ती दुकानातून विकत आणतो, घरी आल्यावर सर्वात प्रथम त्याला आपण कॉपरचे डोळे बसवावे किंवा ऑइल पेंटने त्या ठिकाणी डोळे रेखाटावे, किंवा नसेल शक्य तर आपण गडबडीमध्ये काजळाचा एक एक ठिपका तरी त्या बुबुळाला द्यावा. <clears throat> नंतर त्याची प्राणप्रतिष्ठा झाली की विधिवत पद्धतीनुसार आपण तो मुखवटा सजवावा.
आता काही जण यावरती कमेंट करतील की सर, देवी पूर्ण जगाचा कारभार पाहते, देवीला आंधळी म्हणता का, तिला बुबुळांची काय गरज? अगदी बरोबर आहे, देवीला बुबुळांची गरज नाही तर मग देवीच्या मूर्तीची सुद्धा गरज नाही. मुळामध्ये परमेश्वर असो, ईश्वर असो, येशू म्हणा, अल्लाह म्हणा, गॉड म्हणा किंवा परमेश्वर म्हणा, जगदंबा म्हणा, हे सर्व निर्गुण आणि निराकार आहे. यांना ना वस्त्रांची गरज आहे, ना अलंकाराची गरज आहे, ना यांना कुठल्याही सौंदर्य प्रसाधनाची गरज आहे. तरी सुद्धा आपण मंदिरामध्ये देवाला वस्त्र का नेसवतो, देवाला साज शृंगार का करतो, देवीची सकाळी प्रक्षाळ पूजा, नंतर शृंगार पूजा, रात्री शेजारती हे विधी का करतो? कारण आपण मनुष्याने देवाला स्वतःच्या नियमामध्ये बसवलेला आहे. जसं आम्हाला आंघोळ करावी लागते तर आम्ही देवाला सुद्धा आंघोळ घालू, आम्हाला भूक लागते आम्ही देवाला सुद्धा नैवेद्य दाखवू, आम्हाला त्या ठिकाणी वस्त्र घालावीशी वाटतात कारण आम्हाला लाज लज्जा आहे, तसंच आम्ही देवीला किंवा देवाला सुद्धा वस्त्र अर्पण करू. मग आपण आपल्या देवाला आपल्या स्वतःच्या नियमामध्ये त्या ठिकाणी रंगवून घेतलं. <clears throat> जसं की पाणी आहे, आपण म्हणतो पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया लगे उस जैसा, तसं देवाचं आहे. तुम्ही देवाला निर्गुण निराकार माना, देव तुमच्याकडून एका अगरबत्तीची सुद्धा अपेक्षा ठेवणार नाही. पण जर तुम्ही देवाला सगुण साकार स्वरूपामध्ये मानताय, <clears throat> अंबाबाईला स्वतःची आई मानताय, अधिष्ठात्री मानताय, खंडोबाला मानताय, बिरोबाला मानताय, <clears throat> तर अधिष्ठात्री मानत असताना आपण त्यांना स्वतःचा रस, रूप आणि गंध यांच्याशी एकरूप करतो. म्हणून त्या ठिकाणी देवी असो किंवा देव असो <clears throat> यांना वस्त्र घालणे, त्यांच्या डोळ्यांच्या मध्ये काजळ कोरणे किंवा त्यांना कॉपरचे डोळे लावणे हे विधी तेवढेच गरजेचे आहे. याला सगुण स्वरूपामध्ये कर्मकांड पूजा असं म्हणतात. निर्गुण निराकार ईश्वराला कशाचीच गरज नसते, परंतु सगुण साकार कर्मकांडी पूजेमध्ये हे सर्व विधी आपल्याला पाळावेच लागतात. इथून पुढे जे कोणी <clears throat> जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा इथे माझ्याकडे ज्ञानमाळीसाठी येतील, त्या ज्ञानमाळीसाठी येत असताना आपापल्या देवीच्या किंवा देवाच्या मुखवट्याला डोळे बसवून आणावे. चांदीचे लावू शकता, सोन्याचे लावू शकता, ऐपत नसेल तर कॉपरचे लावू शकता किंवा साधं काजळाने तरी त्यांना बुबुळाचे टिपके द्यावे आणि नंतरच डोळस असणारी मूर्ती इथे मंदिरामध्ये आणावी. आता ह्या दोनही मूर्त्यांना मी माझ्या हाताने या ठिकाणी काजळाचा टिपका देऊन त्यांना त्या ठिकाणी दृष्टी कोरणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच निरनिराळ्या आणि बारीक सारीक माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.